नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा हा अहमदनगर बाजार समितीचा रिपोर्ट. तर मित्रांनो, बाजार समिती आहे राहता. राहता बाजार समितीमध्ये कांदा आहे उन्हाळी, आवक आलेली आहे सहा हजार चारशे ब्याऐंशी क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात आहे. तर मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे म्हणजेच अठरा तारखेचे आहे. आजचे कांदा बाजार भाव दुपारनंतर प्राप्त होतील. तर राहता बाजार समितीमध्ये आवक सहा हजार चारशे ब्याऐंशी क्विंटलची, तर कमीत कमी दर पाचशे, सर्वसाधारण दर आहे चोवीसशे, तर जास्तीत जास्त बत्तीसशे रुपये क्विंटल राहत्यात कांदा विकलाय. तर इथे कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळालेली आहे. तर पुढील बाजार समिती आहे संगमनेर. संगमनेर बाजार समिती कांदा आहे उन्हाळी, आवक आलेली संगमनेरमध्ये एक हजार नऊशे नव्वद क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात संगमनेर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर संगमनेरमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे पाचशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजेच सरासरी भाव एकोणावीसशे रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर संगमनेर बाजार समितीमध्ये तेहतीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे कोपरगाव बाजार समिती. कांदा आहे उन्हाळी, आवक सात हजार तीनशे चौवेचाळीस क्विंटलची. तर कोपरगावमध्ये आवक चांगल्या प्रमाणात आहे. कमीत कमी दर एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे सत्तावीसशे पंचवीस रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर कोपरगावमध्ये तीन हजार पन्नास रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते आजचे अहमदनगरचे कांदा बाजार.